हॅलो, नमस्कार. तर कुठं आलोय आम्ही माहिती आहे का? कुठं आलोय पाटील आपण? पाटलांनी सरप्राईज दिलाय.
एक क्षेत्र जागा बघायला आलो होतो.
हा,
जागा घ्यायची होती, ते पाहण्यासाठी आलोय.
चाललंय आमचं जागा घ्यायची. आम्ही राहतोय ती आहे आमचीच आहे, <laughs> तरी पण आम्ही आलोय. हे असं प्लॉटिंग आहे छानपैकी. कुठे इकडचं बघा आता, छान आहे का नाही? पण शांत आहे असं वातावरण, भारी.
शांत आहे, शांत.
आता नवीनच पडले, अजून त्याचं चालू आहे रोड ड्रेनेज वगैरे बनवायचे. असं छानपैकी आहे. इकडं रस्ता आहे, इथं बाग आहे डाळिंबाचं, म्हणजे बऱ्यापैकी डाळिंबाचीच आहे ना?
डाळिंब आहे, डाळिंब.
हा, डाळिंब आहे. छान आहे बघा वातावरण एकदम असं. राहत्यात बित्यात लोक इकडं.
ते गाव आहे.
गाव आहे इथं आमच्यापासून थोडं लांब आहे, 1-2 किलोमीटर, पण चांगलं आहे, छान आहे, मस्त आहे. घ्यायची आम्हाला जागा म्हणून बघायला आलोय. तुम्ही म्हणताना असं कसं दाखवतोय, घ्यायची ना. <laughs> हे बघा, हे प्लॉटिंग पडलं होतं. कसं आहे शांत सगळं वातावरण. गुरं ढोरं बांधलेत त्यांनी मस्तपैकी. छान आहे इकडं, असं खेडेगाव सारखं वाटतंय आणि छान आहे, मस्त आहे सगळं असं छानपैकी. पाटील आणि मी आलतो पाखरावर. चला निघालो आता आम्ही. निघायचं का मग?
हो, चला.
जायचं ना? हे असं प्लॉट आहे. अजून त्याचं रोड काढतील है ना?
मग
रोड अजून काय ते ड्रेनेज काढतील.
मधून रस्ता टाकणार, तिकडे एक आणि इकडे एक गुंठा काढणार.
छान आहे, बघू.
या साईडला घेतलं तर मग खालती तोंड करून चांगलं होतं.
चांगलं होते. हा, ह्या साईडलाच बघायला पाहिजे इकडं, आहे का नाही?
हम्म.
म्हणजे बऱ्यापैकी असं उगवतीकडे तोंड होते.
हम्म.
बघू बघू. निघालो आम्ही. जागा बघितली, छान आहे, आवडली. अजून एका ठिकाणी बघितली, ती पण चांगली आहे, पण त्याच्यापेक्षा मला हीच बरी वाटते. बघू आता काय होतंय. हा, हे पण जवळ आहे की रोड.
गावात जायचं मग, हा तेच म्हणलं. गावात जायचं नाही जायचं म्हणलं तरी तिकडचं होतं.
हा हा, छान आहे. तिकडनं पण रोड आहे, इकडनं पण रोड आहे, मस्तपैकी.
हो, त्या पोरींना घे, युट्यूबला टाक.
हाय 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 करा क्या ग.
हा.
मस्त असं वातावरण आहे इकडं, छान आहे. गाडी आली मग. दोन्हीकडून रस्ता आहे. छान आहे. इकडं पण प्लॉटिंग पडलंय बघा ना, एवढं रोडच आहे, असं तिरकं आहे नाही का ते? हे बघा हे.
बांधकाम पण काढले कोणीतरी. छान. अगं इथं पण प्लॉटिंग आहे. इथपर्यंत गुंठे आहेत हा. कमान बघा गावाची किती छान आहे. है की नाही? छान आहे कमान बिमान मस्त पैकी असं. रोड पण चांगला आहे.
2000 20.
आम्ही परत एका ठिकाणी चाललोय. भावानी जागा घेतली माझ्या तिथं आहे ना. लोक राहतात पण, शेती पण छान छान वातावरण आहे, मस्त आहे. आज सुट्टी आहे तर पोरं बघा कशी निवांत बसल्यात भारीच. <laughs> बुजगावनं कसं केलंय डाळिंबाच्या बागात. डाळिंबाची बाग. इकडे सगळ्या डाळिंबाच्याच बाग आहेत ना.
शेतात
हे ते लई दिवसातून गावाकडे आल्यासारखं वाटायला लागले. हिरवीगार झाडी बीड, कसलं भारी वातावरण आहे ना, मस्त चिंच विंच.
वाडीच्या पलीकडे वाडी
भावाची जागा घेतली होती बघायला आलो. त्याला झाले बघ आता किती 2-3 वर्ष झाले ना हो? घेऊन 2 वर्ष होऊन गेली घेतली. यांची जागा बाप्पा बाप्पा सगळंच.
जायला.
तर आम्ही आत्ता आलोय, म्हणजे तो पण येऊन गेला की नाही काय माहिती. त्याला पण ह्यांनीच घेऊन दिली जागा. दाजी म्हणे तुम्हीच बघा तुम्हीच घ्या. आम्हीच बघितली आम्हीच घेतली. तो काय एकदा दोनदाच आला असेल का नाही हो? आता तर छान आहे इकडं पण, हे पण इकडं मोठी कंपनी आहे. काय आहे गो बाईप आहे ना, बाईपची कंपनी अशी मस्त. अजून काढले कोणी कोणी बांधकाम करायला लागलेत पडीक आहेत. भैयाची कुठली होती हो? 3 नंबर होतं का? हां, हे 1000 स्क्वेअर फूट आहे ना?
हा, ते खांब ते खांब ते खांब ते खांब.
प्लॉटिंग पडलेली. आम्ही आलो तेव्हा किती स्वच्छ होतं, आता कसं झालंय.
आपलं गावाकडचं तर ओळखूही नाही.
हा आमचं तिथं लय मोठे मोठे झाडं झालेत. <laughs> गावाकडचे आमचे आहे बायपास रोडला घेतलेलं तिथं. तिथं पण बऱ्याच वर्षातून गेलतो का नाही आपण?